मिरजेत भाजप पक्षाचा आणखीन एक माजी नगरसेवक राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या वाटेवर. भाजप पक्षातील अंतर्गत वादामुळे इच्छुक उमेदवार गॅसवर. ससा कासवाच्या शर्यतीत कासवाची चाल करून राष्ट्रवादी पक्षाने बळ वाढवले. मिरज शहरातील माजी महापौर किशोरदादा जामदार यांच्या नेतृत्वाखाली माजी महापौर मैनुद्दीन बागवान आणि भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार पक्षातील बऱ्याच माजी नगरसेवकांनी राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्षात जाहीर प्रवेश करून मिरजकरांना मोठा राजकीय भूकंपाचा धक्का दिला. भाजपमधील बरेच नगरसेवक राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केल्याने राष्ट्रवादीची ताकद वाढली, तर भाजप पक्षातील उमेदवार फायनल करण्यासाठी सुरू असलेल्या अंतर्गत वादामुळे भाजप पक्षातील माजी नगरसेवक आणि नूतन इच्छुक आता गॅसवर आहेत. प्रभाग क्रमांक तीन, चार आणि सात मधील भाजप पक्षातील बऱ्याच माजी नगरसेवकांचे तिकीट कापले जाण्याची शक्यता आहे, असे सूत्रांकडून कळते आहे. वॉर्ड क्रमांक तीन मधील एक माजी नगरसेवक आता भाजप पक्षाला राम राम ठोकण्याचा निर्णय घेतला असून राष्ट्रवादी पक्षाच्या वाटेवर आहे. लवकरच पक्षप्रवेश होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीचे अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मिरज हा भाजपाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, त्यामुळे सर्व पक्षातील इच्छुक उमेदवारांनी भाजपाला मोठ्या प्रमाणात पसंती देऊन उमेदवाराची मागणी केली आहे. पण भाजप पक्षातील अंतर्गत वाद उफाळून आल्याने भाजप उमेदवारांनी अद्याप उमेदवार फायनल झालेले नाहीत. कासव आणि ससा शर्यतीमध्ये कासवाची चाल करून राष्ट्रवादीने भाजपच्या मागून येऊन आपली ताकद वाढवल्याचे दिसून येते आहे.